तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर सर आहेत. दिलीप सर नमस्कार. अत्यंत दुःखद बातमी आहे. तुम्ही कधी त्यांना प्रत्यक्ष भेटला होतात का? भारत कुमार असं म्हटलं जायचं कारण त्यांच्यामध्ये जाज्वल्य देशभक्ती भरलेली होती. एकंदरीतच सध्याची तुमची काय भावना आहे?
ज्या वेळेला त्यांचे बंधू राजीव गोस्वामी यांनी देशवासी नावाचा एक सिनेमा निर्मित केलेला आणि त्याचं अंधेरीतील स्टेट स्टुडिओमध्ये शूटिंग होतं, त्यावेळेला मनोज कुमारच्या प्रत्यक्ष भेटीचा योग आला होता. आणि मनोज कुमारचं वैशिष्ट्य जे आता आपण सांगतो की देशभक्तीपर चित्रपट म्हणजे पारंपरिक लोकप्रिय सिनेमातून देशभक्तीचे जे उपदेश देणं किंवा डोस देणं किंवा त्याचं महत्व विशद करणं, हे जसं मनोज कुमारचं वैशिष्ट्य होतं, तसे त्याची आणखीन काही त्यांची वैशिष्ट्य होती. आणि ते म्हणजे मनोज कुमारनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटातील आपण जर गीत, संगीत, नृत्य पाहिलं म्हणजे ते उपकारपासून त्यांचे जो ते चित्रपट आहे, म्हणजे उपकार हे त्यांचं पहिलं दिग्दर्शन, त्यानंतर मग पूर्व पश्चिम, शोर, रोटी कपडा मकान, पुढे क्रांती वगैरे. तर पटकथेच्या ओघामध्ये येणारं गाणं, मग ते गाणं देशभक्तीवरचं असेल, प्रेमगीत असेल, पावसातलं गाणं असेल किंवा इतर कव्वाली गाणं असेल, कुठल्याही प्रकारचं गाणं असू दे, तर मनोज कुमारचं एक वैशिष्ट्य जे दिग्दर्शनातलं जे वैशिष्ट्य होतं ते रुपेरी पडद्यावर दृश्य सौंदर्यासह त्यामध्ये म्हणजे मनोज कुमारचे चित्रपट जर पाहायचे म्हणजे त्यांनी दिग्दर्शित केलेले, तर त्याच्यामध्ये त्यांनी जी गाणी रुपेरी पडद्यावर साकारली, म्हणजे तुम्ही उपकारचं मेरे देश की धरती सोना उगले गाणं बघा, म्हणजे ते गाणं त्यानंतर आपल्या देशातील प्रत्येक राष्ट्रीय सणामध्ये सगळ्यात पहिलं ते गाणं लावलं जातं, वाजवलं जातं. म्हणजे लाऊडस्पीकरच्या काळापासून ते OTTच्या काळापर्यंत ह्या गाण्याची लोकप्रियता कायम आहे आणि हे गाणं आपल्या समोर सतत येत राहतं. किंवा तुम्ही इतर जी गाणी जर आपण बघितली, म्हणजे पूर्व पश्चिम मधली गाणी बघितली, शोर मधली गाणी बघितली किंवा रोटी कपडांमधलं हाय हाय मजबुरी जे गाणे आहे, म्हणजे झीनत अमान पावसामध्ये चिंब भिजते, आता ते गाणं आहे ना कुठल्याही प्रकारचं ते कुठे त्याचा तोल जाणार नाही त्या गाण्याचा, अशा पद्धतीचं ते सादरीकरण आहे. त्यानंतर मग क्रांतीमधलं असेल ते, म्हणजे मनोज कुमारच्या दिग्दर्शनीय वैशिष्ट्यामध्ये पटकथेच्या ओघात येणारे कुठल्याही प्रकारचं जे कुठल्याही मूडचं गाणं असेल त्या मूडच्या गाण्यानुसार ते गाणं संगीतकार गीतकाराकडनं करून घेणे आणि मग सादर करणं. म्हणजे आज संतोष आनंद ह्या गीतकाराचं आपण जेव्हा बघतो तर संतोष आनंदला पहिली संधी मनोज कुमारनीच दिली आहे. किंवा प्राण एकेकाचा विलन त्याला चरित्र भूमिकेकडे वळवण्यामध्ये मनोज कुमारचा सगळ्यात मोठा वाटा आहे. म्हणजे उपकारपासून प्राण सभ्य झाला असं म्हटलं जातं. पण मनोज कुमारचं तुम्हाला मी आणखीन एक वैशिष्ट्य सांगतो की तुम्ही फार कमी जणांना माहिती असेल की बाळासाहेबांचे जे चित्रपट चित्र आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये मनोज कुमार हे एक नाव वैशिष्ट्यपूर्ण आहे. ते बाळासाहेबांच्या निधनानंतर एका इंग्रजी वृत्तपत्राला मनोज कुमारांनी जी भावपूर्ण प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया जर आपण पाहिली तर त्यांचं म्हणजे मनोज कुमार 80च्या दशकामध्ये ज्यावेळेला मातोश्रीवर जायचे आणि त्यांचं जे नातं होतं त्या नात्याचा प्रत्यय आपल्याला त्याच्यामध्ये येतो. म्हणजे मनोज कुमारचे असे अनेक वैशिष्ट्य आहे. मी तुम्हाला आणखीन एक वेगळं असं वैशिष्ट्य सांगतो की 70च्या दशकामध्ये मेन थिएटर अशी एक कॉन्सेप्ट चित्रपट व्यवसायामध्ये होती आणि मनोज कुमारच्या चित्रपटांचं जर आपण पाहिलं तर ऑपेरा चित्रपटगृह आहे जे वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. तर बघा, उपकार, शोर, पूर्वार पश्चिम, रोटी कपडा मकान या मनोज कुमार त्या चारही चित्रपटांनी ऑपेरा चित्रपटगृहामध्ये सिल्वर जुबली साजरी केली. इतकं तर रोटी कपडा मकान तिकडे 50 आठवडे मुक्काम केला. तर ही जी जी वैशिष्ट्य मनोज कुमारची वेगवेगळ्या पद्धतीची आहेत त्या वैशिष्ट्यांवर आपण किती फोकस टाकला तरी ते अधोरेखित होत राहतात. त्यामुळे मनोज कुमार हा असा अभिनेता की ज्याच्या अभिनयावर दिलीप कुमारचा प्रभाव आहे असं कायम म्हटलं गेलं. आणि ज्या वेळेला आदमी चित्रपटामध्ये मनोज कुमार आणि दिलीप कुमारांनी एकत्र काम केलं त्यावेळेला मनोज कुमारांना तो झालेला आनंद हा वेगळ्या प्रकारचा होता. आणि कालांतराने क्रांती चित्रपटामध्ये मनोज कुमारच्या दिग्दर्शनामध्ये दिलीप कुमारनी भूमिका साकारणं हा एक पुन्हा वेगळ्या उंचीवर गेलेला गोष्ट आहे. आणि त्या त्या काळातल्या ज्या लोकप्रिय किंवा नामांकित किंवा आघाडीवरच्या अभिनेत्री आहेत त्या प्रत्येकीने मनोज कुमार बरोबर भूमिका साकारल्याचं आपल्याला कायम लक्षात येतं. कलर सिनेमा ही पण मात्र मनोज कुमारचं दिग्दर्शन वैशिष्ट्य थोडंसं म्हणजे काळ बदलला होता, त्यांची ज्या कल्पना होत्या त्या थोड्याशा कालबाह्य झालेल्या, त्यामुळे कलर चित्रपटाला म्हणा तसं यश मिळालं नाही. पण त्यानंतर जयहिंद हा सिनेमा त्यांनी जो दिग्दर्शित केला आणि जयहिंद नंतर त्यांनी चित्रपटाचं दिग्दर्शन थांबवलं. त्यावेळी असं झालं की त्यांनी नंतरच्या पिढीतील म्हणजे विशेषतः मनीषा कोइराला घेऊन त्यांनी सिनेमा तो सुरू केला, परंतु नंतरच्या पिढीतील कलाकारांचं जे सेटवर येण्याबद्दलचं ते अव्यवसायिकता असेल किंवा उशिरा येणं, शूटिंग कॅन्सल करणं, तर ह्या सगळ्या बदलत्या स्थितीचा त्यांना त्रास झाला. आणि त्यानंतर त्यांनी एक अशी छोटीशी प्रेस कॉन्फरन्स देऊन ते सांगितलं होतं की यापुढे मी चित्रपट दिग्दर्शन थांबवणार आहे, कारण कलाकारांची जी 90च्या दशकातील जी पिढी होती त्या पिढीतील कलाकारांच्या कार्यशैलीशी आपल्याला जुळवून घेता येत नाहीये. म्हणजे मनोज कुमार यांचा प्रवास जो आहे तो ब्लॅक अँड व्हाईट पासून सिनेमापासून तो रंगीत चित्रपटापर्यंत आणि सिंगल स्क्रीन थिएटर पासून तो म्हणजे पुढे अगदी आज त्यांच्या OTT वर सुद्धा चित्रपट आहे. आणि आज त्यांच्या निधन त्यांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर मला असं वाटतं ना की त्यांच्या दिग्दर्शनातील चित्रपटातील गाणी आपण आवर्जून पाहावी. मग ते शोर मधलं प्यार का नगमा हे सारखं गाणं असेल, म्हणजे तुम्ही त्यांची गाणी बघा, गाण्यामध्ये जी डेप्थ आहे, आत्मीयता आहे, विविधता आहे आणि याला दृश्य सौंदर्य म्हणतो किंवा पटकथेच्या ओघामध्ये जी गाणी येतात ती जर पाहिली तर मला असं वाटतं की मनोज कुमार हे आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतील दृश्य गाण्याचं म्हणजे ज्याला विजन म्हणतात ते असणारे अतिशय गाण्याच्या बाबतीत ते उत्तम दिग्दर्शक होते. देशभक्ती त्यांनी चित्रपटातून जागवली, ती जनसामान्यांना 70च्या दशकामध्ये मोठ्या प्रमाणावर
काळामध्ये ASIचं संरक्षण मिळालंय त्याला.
संभाजीनगरपासून 25 किलोमीटर अंतरावर.
ती जी गरज होती, प्रेक्षकांची जी मानसिकता होती ती त्यांना पथ्यावर पडली आणि ती मानसिकता त्यांनी आपल्या प्रत्येक चित्रपटाच्या दिग्दर्शनातून रुजवली. कधीही त्यांनी एक सिनेमा झाल्यानंतर लगेच दुसरा सिनेमा असं केलं नाही. म्हणजे अभिनेता म्हणून सुद्धा त्यांनी आपल्या नियंत्रणात ठेवली चित्रपटांची संख्या आणि दिग्दर्शक म्हणून सुद्धा नियंत्रणामध्ये ठेवली. आणि दिग्दर्शनामध्ये येण्यापूर्वी मनोज कुमार इतर चित्रपटांच्या दिग्दर्शनामध्ये ज्या काम करायचे, मला आठवते आशा पारेखच्या मुलाखतीचा मला एक योग आलेला. त्या आशा पारेखने असं म्हटलेलं की मनोज कुमार आपल्या दृश्य, एखाद्या दिग्दर्शकाने आपल्याला एखादं दृश्य समजून सांगितलं की मनोज कुमार कॅमेऱ्याच्या मागे जाऊन ते बघायचे की कशा पद्धतीने दृश्य चित्रित होणार आहे, आणि त्याच वेळेला कल्पना यायची की मनोज कुमार हे चित्रपट दिग्दर्शनाकडे वळतील, आणि तेच झालं. आणि विशेष असं की एस राम दिग्दर्शित शहीद या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला आणि त्या पुरस्काराच्या स्वीकारण्यासाठी दिल्लीला शहीदची टीम गेलेली, म्हणजे यामध्ये मनोज कुमार, प्रेम चोप्रा, मनमोहन असे अनेक कलाकार होते. त्यावेळेला तात्कालिक पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी मनोज कुमारला सल्ला दिला की तुम्ही जय जवान जय किसान हे आपलं देशाचं जे ब्रीद वाक्य आहे त्याला अनुसरून तुम्ही एखादा चित्रपटाची निर्मिती करावी. मनोज कुमार यांनी दिल्ली ते मुंबई राजधानी एक्सप्रेसमधनं प्रवासामध्ये रूपरेषा आखली आणि त्याच्यातून उपकारची कॉन्सेप्ट बाहेर तयार झाली. मनोज कुमारचं आणखीन एक वैशिष्ट्य होतं, ते कधीही विमानाने प्रवास करत नसत. म्हणजे भारतामध्ये तर ते ट्रेननेच प्रवास करत नाही, राजधानी एक्सप्रेसने ते दिल्लीला ये जा करत. आणि ज्याला लंडनला पूर्व पश्चिमचं चित्रीकरण होत होतं त्यांनी बोटीने प्रवास करणं पसंत केलं आणि तो किस्सा त्या काळामध्ये खूप गाजला. म्हणजे बोटीने ते गेले आणि बोटीने ते आले. प्रवास काही दिवसांचा होता, परंतु विमान प्रवास टाळणं हे सुद्धा मनोज कुमार यांचं एक वैशिष्ट्य होतं असं म्हणता येईल.
अगदी त्यांच्या कामाची शैलीच वेगळी होती. आणखी एक महत्त्वाचं सर, मनोज कुमार हे हिंदी चित्रपटांमध्ये देशभक्त अभिनेत्याचा चेहरा म्हणून ओळखले जायचे. असंही म्हटलं जातं की भगतसिंग यांच्यावर या अभिनेत्याचा खूप प्रभाव आहे आणि त्यांनी शहीद सारख्या देशभक्तीपर चित्रपटांमध्ये काम केलं आणि अनेकांसाठी ते प्रेरणास्थान बनले. त्याचे नेमके काय किस्से आहेत थोडक्यात सांगा.
नाही, आता मनोज कुमारनी जो कालखंड अनुभवलेला आहे, जो अगदी बालपणापासून का त्यांच्यावर तो इतिहासाचा जो प्रभाव होता, म्हणजे जी त्या काळातली जी चित्रपटसृष्टीतील पिढी होती त्यांनी फाळणी आणि त्या आसपासचा जो काळ पाहिला किंवा इतिहासाचं त्या पिढीला असलेलं ज्ञान किंवा आवड किंवा प्रभाव, या प्रभावातून ही जी पिढी होती त्यांनी ते कायमच देशभक्तीवरचं चित्रपट असेल किंवा तशा पद्धतीची व्यक्तिरेखा असेल तर ती व्यक्तिरेखा आपण त्या पद्धतीने साकारावी किंवा आपल्या हातामध्ये चित्रपटासारखं अतिशय खोलवर किंवा दूरवर किंवा खालच्या माणसापर्यंत पोहोचलेलं माध्यम आणि व्यवसाय आहे, तर त्या माध्यमाचा आपण वापर करावा. त्यामुळे भगतसिंगचा प्रभाव आणि ती भूमिका आपल्याला साकारायला लाभणं हा मनोज कुमारसाठी एक अतिशय वेगळा असा अनुभव होता, संधी होती आणि त्या संधीचा त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने वापर केला. आणि शहीद चित्रपटाचा आज आपण कौतुक करतो, पण मला आठवतंय की शहीद हा ब्लॅक अँड व्हाईट काळातील सिनेमा होता, पण त्यानंतर 70च्या दशकामध्ये याला मोठ्या शहरांमध्ये गल्ली चित्रपट ही जी कॉन्सेप्ट होती त्याच्यामध्ये शहीद हा चित्रपट आवर्जून दाखवला जायचा. म्हणजे मनोज कुमारचं भगतसिंगवरचं प्रेम आणि त्याचे त्या पठडीतले चित्रपट याच्याशी समाजातील सर्व प्रेक्षक कसे जोडले गेले, कसे जोडले जात होते, असं याच्यातून आपल्याला दिसतं.
सर, त्यांच्या चित्रपटसृष्टीमधील प्रवेशाची कहाणी सुद्धा बरीच रंजक आहे, ती नेमकी काय आहे त्याविषयी काय सांगाल?
रंजक लक्षात नाही आलं.
माझा प्रश्न असा आहे, त्यांच्या चित्रपटसृष्टीमधील प्रवेशाची कहाणी सुद्धा बरीच रंजक आहे, ती नेमकी काय होती, त्याचे काय किस्से आहेत?
हा, ते फॅशन चित्रपटाच्या द्वारे म्हणजे मनोज कुमार हे दिलीप कुमारचा म्हणजे त्या काळातील कलाकारांचं जर आपण पाहिलं तर जे 50च्या दशकामध्ये जे कलाकार किंवा नंतर अगदी 60च्या दशकामध्ये जे कलाकार चित्रपटसृष्टीमध्ये आले त्यांच्यावर दिलीप कुमारचा विलक्षण प्रभाव होता. म्हणजे दिलीप कुमार सारखंच आपण भूमिका साकारावी किंवा अभिनय करावा ह्या प्रभावातून जी एक पिढी आली, मग त्याच्यामध्ये राजेंद्र कुमार असेल, मनोज कुमार असेल, तर त्या प्रभावातून मनोज कुमारचा प्रवेश झाला आणि फॅशन चित्रपटापासून मनोज कुमारने आपली वाटचाल सुरू केली. पण ती वेळ अशी होती की दिलीप कुमार, राज कपूर, देवानंद, गुरुदत्त, रेहमान, मोतीलाल अशी एक खूप अशी तीव्र स्पर्धा होती. पुढे मग राजेंद्र कुमार, राजकुमार, सुनील दत्त यांच्याशी स्पर्धा करावी लागली. तर त्या स्पर्धेमध्ये मनोज कुमारने स्वतःचं स्थान निर्माण केलं. तर मला असं वाटतं ना की ते स्थान निर्माण करण्यासाठी त्यांनी कोणत्याही प्रकारची घाई न करता मिळेल त्या संधीचा योग्य उपयोग करून त्या पद्धतीने जी वाटचाल केली त्या वाटचालीला आपण सॅल्यूट द्यायला पाहिजे.
अगदी. मनोज कुमार आज आपल्यात नाहीयेत, मात्र त्यांच्या आठवणींना आपण उजाळा दिला त्यासाठी आभारी आहे.